रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
या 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 जगदीश या, बस. बोला, काय म्हणताय?
सर, एकनाथ खडसेचे जावई आणि रोहिणी खडसेचे पती प्रांजल खेवलकर यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. पुण्यामध्ये रेव पार्टी करत असल्याचा आरोप केला.
बघा, माझ्याकडे त्याविषयी काही माहिती नाहीये. या सरकारच्या काळामध्ये कधी कोणाला अटक होईल, कधी कोणावर गोळीबार होईल आणि सरबत पिणाऱ्या माणसालाही दारू पितो म्हणून अटक केली जाईल. हाँ, और कुछ भी हो सकता है. पुलिस और पुलिस की यंत्रणा बीजेपी विरोधियों को इस प्रकार से प्रताड़ित करने के लिए ही यहाँ है. बाकी सरकार में कुछ काम नहीं है. मैं जानकारी ले लूंगा. खड़से साहब के एक दामाद, उनको भी ऐसी एक केस में ईडी ने अरेस्ट किया था, उसमें कुछ मिला नहीं. 2 दिन से खड़से साहब सरकार के खिलाफ, म्हणजे 2 दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत, पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या 24 तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली रेव पार्टीची. एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले, जे आरोप केले, त्याची चौकशी होत नाहीये, त्याची चौकशी होत नाही. पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात. ही पार्टी, ती पार्टी, तुमचं काय चाललंय मग? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे, तुम्हाला माहिती आहे का? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे. खोटे गुन्हे दाखल करे. आता नाशिकमध्ये आज शिवसेनेचे दोन लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत. त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्षात आणण्याचा, भाजपात या, आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरचे गुन्हे काढून टाकले. हे एक नवीन तंत्र आहे. सुधाकर बडगुजर होते आमचे, त्यांच्या कुटुंबावर मकोकाच्या कारवाया केल्या, भाजपात गेले, रफादफा. प्रत्येक माझ्या बाजूला साजन पाचपुते आहेत, आमचे उपनेते, ते काम करतायत नगर जिल्ह्यात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे.
नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे, त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं महानगरपालिकेच्या आणि तिकडल्या आमदारांच्या दहशतवादाविरुद्ध. 400 कोटीचा घोटाळा काढला. त्यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा कोणतरी आणली, एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे 3 वाजता अटक. त्याच्यामुळे एकनाथराव खडसे यांच्यावरती, त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये. गिरीश महाजन नावाचा हा जो सांड आहे हा मोकाट सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही मातीमध्ये. माझा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. या अशा प्रवृत्ती ज्या आहेत, यंत्रणांचा खोटा वापर करून राजकीय विरोधकांना बदनाम करणाऱ्या, आम्ही त्यातून गेलेलो आहोत ना. आमच्याकडे ईडी, सीबीआय सगळं पाठवून झालं खोट्या गुन्ह्यांमध्ये. आम्ही लढतो आहोत, आम्ही लढत राहू, पण तुम्हाला महाग पडेल, लक्षात घ्या. हे जेव्हा तुमच्यावरती उलटेल तेव्हा महाग पडेल. अमित साळुंखेचं काय झालं? अमित साळुंखेचा संबंध एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मुलाशी आहे. पोलीस कारवाई करणार आहेत, गुन्हा दाखल करून अँटी करप्शन. रेव पार्ट्या कोणाच्या होतात? आमचे आमदार आणि खासदार, मी परत सांगतो, 4 खासदार आणि 15 ते 16 आमदार हे भाजपच्या ह्या लोकांच्या हनी ट्रॅपमुळे गेले आणि त्याच्यामध्ये या नशेच्या पार्टीचाही संबंध आहे. नशेची पार्टी झाल्याशिवाय हनी ट्रॅप करता येत नाही. करेक्ट? हे सगळं भाजपने केलं आहे, हे सगळं भाजप निर्माण करतं. एकनाथराव खडसे 2 दिवसापासून सरकारवर तुटून पडलेलं आहे, त्याची किंमत ते मोजतायत, त्याचं कुटुंब मोजतायत. हे शाप महाराष्ट्राचे ह्या लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही.
तर तुम्ही आज रोखठोकमधनं पंतप्रधान पदाबद्दल तुम्ही बोललेले आहात की अमित शहा सुद्धा महत्वाकांक्षा आहे, मात्र उपराष्ट्रपती पदावरती बसू शकतात आणि नरेंद्र मोदी त्याला विरोध करू शकतात असं तुम्ही म्हटलंय. काय नेमकं?
मी अमित शहांना उपराष्ट्रपती होतील असं म्हटलेलं नाही. आपण रोखठोक काळजीपूर्वक वाचलं पाहिजे. त्यांना पंतप्रधान पदाची महत्वाकांक्षा आहे असं मी म्हटलंय. त्यांना दिल्लीतल्या सर्वोच्च पदी येण्याची महत्वाकांक्षा अमित शहांना आहे, त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत, कळलं? आणि नरेंद्र मोदी ते होऊ देणार नाही. भविष्यात ज्या दिल्लीतल्या घडामोडी घडतायत आणि नरेंद्र मोदी 75 वर्षाचे होत आहेत, त्याच्यामुळे काय होईल? कोणत्याही परिस्थितीमध्ये अमित शहाना ते त्यांच्या पदावरती येऊ देणार नाही. कदाचित ते अमित शहाना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पाठवतील याची मला जास्त खात्री वाटते.
सर, राज थोरात यांनी वादग्रस्त की अमित शहा सुद्धा महत्वाकांक्षा आहे, मात्र उपराष्ट्रपती पदावरती बसू शकतात आणि नरेंद्र मोदी त्याला विरोध करू शकतात असं तुम्ही म्हटलंय. काय नेमकं?
मी अमित शहाना उपराष्ट्रपती होतील असं म्हटलेलं नाही. आपण रोखठोक काळजीपूर्वक वाचलं पाहिजे. त्यांना पंतप्रधान पदाची महत्वाकांक्षा आहे असं मी म्हटलंय. त्यांना दिल्लीतल्या सर्वोच्च पदी येण्याची महत्वाकांक्षा अमित शहाना आहे. त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत, कळलं? आणि नरेंद्र मोदी ते होऊ देणार नाही. भविष्यात ज्या दिल्लीतल्या घडामोडी घडतायत आणि नरेंद्र मोदी 75 वर्षाचे होत आहेत, त्याच्यामुळे काय होईल? कोणत्याही परिस्थितीमध्ये अमित शहाना ते त्यांच्या पदावरती येऊ देणार नाही. कदाचित ते अमित शहाना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पाठवतील याची मला जास्त खात्री वाटते.
सर, राज थोरात यांनी वादग्रस्त वक्तव्य केले आहे.
अरे सोडावं, राजपुरोहितचं काय घेऊन बसलाय?
नरेंद्र मोदी विष्णूचे 11वे अवतार आहेत.
विष्णूचे 11वे अवतार आहेत.
आ
विष्णूचे 11वे अवतार आहेत मोदी.
विष्णूचे 11वे अवतार.
नाही, मध्यंतरी 13वे अवतार म्हणाले होते कोणतरी भाजपचे लोक.
आणि ट्रम्प 3 महिन्यापासून फोन करतायत पण मोदी उचलत नाहीयेत.
असं कोण म्हणताय? काय करतात ते? कुठल्या पक्षात आहेत सध्या मला माहित नाही. चला,
सर, श्रीकांत शिंदे यांनी असं म्हटलंय की माझ्यावर जे आरोप केलेले आहेत त्याचे पुरावे राऊतांनी सिद्ध करून दाखवावे.
नक्की देणार. पुरावे शोधण्याचं काम हे तपास यंत्रणांचं असतं. आमच्यासारखे राजकीय कार्यकर्ते भ्रष्टाचार झाला आणि कशा प्रकारे झालाय याची माहिती देतात. जी परवा खडसे साहेबांनी दिली, मी सातत्याने देतोय, अंजली दमानिया देतात. मग पोलीस कशा करतायत? तुमची भांडी घासायला? अँटी करप्शन कशाला आहे? हा, अँटी करप्शन, लाचलुचपत प्रतिबंधक खातं, ईडी हे तुमच्या घरची धुणी भांडी करायला आहेत का? त्यांचं काम काय? आम्ही पुरावे दिल्यावर विरोधी पक्षाच्या नेत्यांना अटका करून खोटे पुरावे तुम्ही निर्माण करता ना, त्यांना टाका ना टायरमध्ये, आपोआप पुरावे येतील. आता झारखंडचे पोलीस अमित साळुंकेकडनं पुरावे घेतील. झारखंडचे पोलीस म्हणजे भाजपचे पोलीस नाही आहेत, अमित साळुंकेला तिकडे घेऊन गेलेले आहेत ना. आता तिथे जे स्टेटमेंट्स येणार आहेत, जो तपास येणार आहे, त्याच्यामध्ये हे पैसे कोणत्या मेडिकल फाउंडेशनला गेले, कोणत्या राजकारणात गेले? स्पेनला स्पेशल फ्लाईटने कोण कोणाला घेऊन गेलं? अमित साळुंके स्पेनमध्ये कोणाला स्पेशल चार्टर फ्लाईटनं घेऊन गेलं आणि त्या चार्टर फ्लाईटमध्ये 8 तासामध्ये कोणती पार्टी चालली होती हे येईल ना. कोण होते त्या विमानामध्ये? एकनाथ शिंदेना सांगावं लागेल. कोणते आपले त्यांचे चिरंजीव बाळराजे, काय श्रीकांत शिंदेना सगळं सांगावं लागेल. चार्टर फ्लाईटनी स्पेनला कोणी नेलं? अमित साळुंकेने कोणाला नेलं? I repeat, स्पेनला पार्टी करण्यासाठी चार्टर फ्लाईटने कोणाला नेलं? अमित साळुंखेने हा खर्च कोणासाठी केला? हे चार्टर फ्लाईट कोणाचं होतं? अमित साळुंके बरोबर आपण गेला सगळे, कोण होते त्या विमानात? आणि त्या 8 तासाच्या प्रवासामध्ये त्या विमानामध्ये काय सुरू होतं? सगळे पुरावे मिळतील. मिस्टर श्रीकांत शिंदे, थोडा धीर धरा.
सर, अमित शाह मुख्यमंत्री की रेस में है, कहीं ना कहीं बताया जा रहा है.
किसके?
अमित शाह मुख्यमंत्री की रेस में कहीं ना कहीं बताया जा रहा है. सर, मुख्यमंत्री.
आपको जरूरत है पढ़ाई करने की, बोलिए.
सर, कहीं ना कहीं सर, अमित शाह कहीं ना कहीं पीएम के दौर में है, इस तरीके से बात सामने आ रही है.
बात सामने आ रही, बात सामने आ रही है. ये लोग नरेंद्र मोदी को रिटायर करना चाहते हैं, उसमें अमित शाह जी भी है, सब लोग. और एक दौड़ चल रही है, एक रेस चल रही है.
दौर में है, इस तरीके से बात सामने आ रही है.
बात सामने आ रही, बात सामने आ रही है. ये लोग नरेंद्र मोदी को रिटायर करना चाहते हैं, उसमें अमित शाह जी भी है, सब लोग. और एक दौड़ चल रही है, एक रेस चल रही है और उसके लिए एक दूसरे के पांव खींच रहे हो. अमित शाह जी को तो एक महत्वाकांक्षा आकांक्षा है प्रधानमंत्री होने की, कि मोदी जी के बाद मैं, फिर राजनाथ सिंह को लगता है मैं, और किसी को लगता है मैं. ये मैं मैं में देश का नुकसान हो जाएगा. लेकिन किसी भी हालत में नरेंद्र मोदी अमित शाह जी को प्रधानमंत्री के दौड़ में नहीं आने देंगे. आप देखिए.
सर, धनखड़ जी का जो राजीनामा लिया गया, कहीं ना कहीं इस दौर की राजनीति में
डेफिनेटली सितंबर की राजनीति है, जो सितंबर में होने वाला है राजनीति का खेल, उसकी शुरुआत जगदीप धनखड़ जी के इस्तीफे से हुई.
हसन मुश्रीफ सांगताय की मी मुख्यमंत्री झालो तर प्रामाणिकपणे कर्ज, जे शेतकऱ्यांचे कर्ज आहे, 50,000 ऐवजी 1 लाख कर्ज माफ करू.
मग आता करा ना, तुमचं सरकार आहे ना, अर्थमंत्री तुमचेच आहेत ना, तुम्ही आश्वासन दिलेलं आहे तुमच्या जाहीरनाम्यात.
भाजपच्या ज्या सरकारमध्ये तुम्ही आहात, तुम्ही कशाला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे? निदान कॅबिनेटमध्ये हा विषय तरी मांडा ना. कॅबिनेटच्या पुढल्या बैठकीमध्ये हसन मुश्रीफ तुम्ही हा विषय मांडा जो तुम्ही सांगताय तो. आणि हा विषय मांडल्याची जी नोंद आहे, जी मिनिट्स आहे, त्या जनतेसमोर घेऊन या. Thank you.
14,000 पुरुषों को लाडली बहन का योजना मिला है, कहीं ना कहीं इसका जो बोझ है वो आर्थिक बढ़ता गया है. किस तरीके से देखते हो सर?
देखिए, नियम और कानून की तरह काम नहीं हुआ है. 14,000 पुरुषों को लाडली बहनों का फायदा हो गया, उसका मतलब क्या है? कौन है ये लोग? हाँ, कितने करोड़ का घाटा सरकार को पड़ा है. ये जो सुविधा थी ये सीनियर सिटीजन महिला को नहीं थी. 60 के ऊपर जो महिलाएं थी उनके लिए लाडली बहन योजना का लाभ नहीं था. लेकिन 2.5 लाख ऐसी महिलाएं हैं जिसकी उम्र 60 साल से ज़्यादा है, उनको भी ये लोगों ने भी ये फायदा लिया और लगभग 450 करोड़ का घाटा बोझ सरकार की तिजोरी पर आ गया. 450 करोड़ समझ लीजिए. महिलाओं के नाम पर पुरुष खाते हैं. हाँ, 60 साल की उम्र से ज़्यादा महिला है जिनको ये नियम में नहीं बिठाया था, उसने भी लिया 2 लाख से ज़्यादा महिलाओं ने. तो सरकार में एक तरह से अराजकता फैली थी चुनाव जीतने के लिए. Thank you. चला.